यवतमाळ घाटंजी मार्गावरील घाटात तीन वाहनांचा विचित्र अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. भरधाव वेगाने समोरून येणाऱ्या टँकरने दुचाकीला जबर धडक दिली. याचवेळी दुचाकी मागून येणारी कार त्या दोन्ही वाहनावर धडकली. या अपघातामध्ये दुचाकी स्वारासह कारमधील चौघे असे पाच जण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने यवतमाळातील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. जखमींची नावे कळू शकली नाही. डांबर वाहून नेत असलेला भरधाव टँकर अकोला बाजारकडून यवतमाळकडे येत होता. त्याचवेळी विरुद्ध दिशेने जात असलेल्या दुचाकीला टँकरने समोरासमोर धडक दिली. या दुचाकीच्या मागेच असलेली कार टँकरवर जाऊन धडकली. या धडकेत दुचाकीचा चुराडा झाला. कार आणि टँकरची प्रचंड मोडतोड झाली. अपघातग्रस्त टँकर चालकाने वाहन सोडून घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती प्राप्त होताच यवतमाळ ग्रामीण, अवधूतवाडी, वडगाव जंगल पोलीस आणि जिल्हा वाहतूक शाखेचे पथक घटनास्थळावर दाखल झाले आणि अपघातग्रस्त वाहने बाजूला सारून घाटंजी मार्गावरील वाहतूक सुरळीत केली व घटनेचा पुढील तपास जारी केला.